ज्यांना ओबीसीचं हित जोपासायचं आहे, ओबीसीच्या हिताचं रक्षण करायचं आहे, त्यांनी त्यांनी त्या बैठकीला यावं अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. आणि त्या बैठकीमध्ये या सरकारने जो जी आर काढला त्यावर सविस्तर चर्चा करून पुढचा निर्णय महाराष्ट्रामध्ये आम्हाला घ्यायचा आहे. कोण काही म्हणू देत, पण मुख्यमंत्री काहीही म्हणत असले तरी त्या जी आरमुळे ओबीसीचं प्रचंड नुकसान होणार आहे. जर पात्र हा शब्द पूर्वी काढलेल्या जी आर प्रमाणे ठेवला असता तर तर आपण म्हणू शकलो असतो की ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांचा विरोध आम्हाला अजिबात नाही. मराठा समाजाला काय द्यायचं सरकारने तो त्यांचा प्रश्न आहे.